नमस्कार, SCN न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. राज्यभर ज्येष्ठ नागरिकांच्या होणाऱ्या फसवणुकीसंदर्भात नाशिक येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लब आणि SCN न्यूजमार्फत आपण वेळोवेळी ज्येष्ठ नागरिकांना या संदर्भातील माहिती देऊन जनजागृती निर्माण करतो आहोत. राज्यभर होणाऱ्या ह्या अशा घटनांमुळे अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना नैराश्याकडे जाण्याची वेळ आलेली आहे. अशा घटनांमध्ये आर्थिक परतावा कमी, मात्र मनस्तापच जास्त होताना दिसतो. अशीच एक घटना उल्हासनगरमध्ये घडल्याची बातमी नुकतीच समोर आलेली आहे. 73 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाला शेअर मार्केटमध्ये जादा नफ्याचा आमिष दाखवत शेअर खरेदी करण्यासाठी प्रवृत्त करून तब्बल 5 कोटी 77 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केलेली आहे. या प्रकरणी संबंधित 73 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाने उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून पोलिसांकडून संबंधित आरोपींचा शोध सुरू आहे. आपण जर अलीकडे बघितलं तर ऑनलाईन व्हॉट्सॲपसोबतच इतर डिजिटल प्लॅटफॉर्मच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांशी संपर्क साधून गुंतवणुकीचे आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत. अशा घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढच होते आहे. या संदर्भात पोलिसांकडेही मोठ्या प्रमाणावर तक्रारी प्राप्त होतात आणि पोलिसांकडून वेळोवेळी ज्येष्ठ नागरिकांना अशा घटनांमध्ये गुंतवणूक करताना काळजी घ्या किंवा असं जर कोणी आमिष दाखवत असेल तर पोलिसांची मदत घ्या आणि ह्या अशा घटनांची शहानिशा करावी, यासाठी वेळोवेळी पोलिसांकडनं ज्येष्ठ नागरिकांसाठी जनजागृती केली जाते आहे. मात्र तरीसुद्धा अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिक सायबर गुन्हेगारांच्या जाळ्यामध्ये अडकत आहेत. काही दिवसांपूर्वीच अशाच स्वरूपाची ऑनलाईन फसवणुकीची एक घटना उघडकीस आली होती. आता पुन्हा एकदा तब्बल 5.75 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. उल्हासनगर येथील ज्येष्ठ नागरिक विष्णू कोटवानी यांच्याशी सायबर गुन्हेगारांनी समाजमाध्यमांच्या निमित्ताने संपर्क साधला. त्यांनी विष्णू मोटवानी यांना शेअर बाजार आणि IPOमध्ये गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळेल असे सांगून आमिष दाखवले. त्यानंतर विष्णू कोटवानी यांना BSSL आणि RPMTA नावाची दोन मोबाईल ॲप डाउनलोड करण्यास सांगितले. ह्या ॲपच्या निमित्ताने कोटवानी यांना वेळोवेळी रक्कम भरण्याच्या सूचना सायबर गुन्हेगारांनी दिल्या. या सगळ्या प्रक्रियेमध्ये विष्णू कोटवानी यांनी तब्बल 5 कोटी 77 लाख 2 हजार रुपये या ॲपच्या निमित्ताने गुंतवले. मात्र संबंधितांकडून नफा मिळण्याऐवजी कोणतीही आर्थिक परतफेड न झाल्यामुळे त्यांनी आपली फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर कोटवानी यांनी तातडीने उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. ह्या तक्रारीनंतर आशिष कुमार, इशिता कपूर आणि अद्विक शर्मा या तिघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. ह्या गुन्ह्यावरून असे लक्षात येते की अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या वयाचा, एकटेपणाचा आणि त्यांच्या असहायतेचा फायदा घेत सायबर गुन्हेगार असोत, केअरटेकर असोत किंवा ह्या निमित्ताने एखाद्या ज्येष्ठ नागरिकाकडे असलेली जमापुंजी नकळतपणे कुठल्या तरी निमित्ताने अडकवली जाते आणि संबंधित ज्येष्ठ नागरिकावर मनस्तापाशिवाय दुसरा पर्याय नसतो. नाशिकच्या जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लब आणि SCN न्यूजमार्फत अशा घटना वेळोवेळी ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचवल्या जात आहेत. ह्या मागचा उद्देश एकच आहे की कुठल्या तरी निमित्ताने सायबर गुन्हेगार असू द्यात किंवा केअरटेकर असू द्यात, ज्येष्ठ नागरिकांना हा जो होणारा मनस्ताप आहे, मावळतीकडे झुकलेलं आयुष्य पुढे नेत असताना प्रचंड मोठ्या आर्थिक खाईत ढकलतो आणि प्रसंगी नैराश्य येते की काय अशी भीती निर्माण होते. जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लब आणि SCN news चॅनलतर्फे पुन्हा एकदा ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करण्यात येते आहे की अशा घटनांमध्ये शहानिशा केल्याशिवाय आपल्या आयुष्यभराची जमवलेली पुंजी कुठल्या तरी योजनेमध्ये गुंतवताना काळजी घ्या. किंबहुना अशा घटनांपासून जर दूर राहिलात तर आपलं राहिलेलं जे आयुष्य आहे हे नक्की आनंदात जाऊ शकेल. पुन्हा एकदा पुढील भागामध्ये भेटूया आपण, तोपर्यंत धन्यवाद.